उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष रोहित साळवेंनी घेतली महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस प्रांत अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांची भेट. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भेटीला विशेष महत्त्व. उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष रोहित साळवे यांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस प्रांत अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची शुक्रवारी 16 मे रोजी टिळक भवन येथे भेट घेतली. या भेटीमध्ये उल्हासनगर शहरातील विविध नागरी प्रश्न व येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात महत्त्वपूर्ण सविस्तर चर्चा झाली. यामध्ये प्रामुख्याने उल्हासनगर महानगरपालिका अंतर्गत विविध प्रश्न, ज्या संदर्भात उल्हासनगर काँग्रेस शिष्टमंडळांनी काही दिवसापूर्वीच महानगरपालिका आयुक्त मनीषा आव्हाळे यांची भेट घेतली होती, ज्यात काही महत्त्वपूर्ण प्रश्न उपस्थित केले होते, जसे की रस्त्यांची दुरावस्था, बोगस डॉक्टरांवर कारवाई, भूमाफियातर्फे हडप होणारे राखीव भूखंड, दिव्यांग विभागातील गैरव्यवहाराची सखोल चौकशी, सेंच्युरियन कंपनीला करामध्ये मालमत्ता कर विभागामार्फत दिलेली अनियमित सूट, रिजन्सी अँटालिया प्रकल्पातील जमीन व्यवहार संदर्भात शासनामार्फत सुरू असलेली चौकशी अशा प्रश्नावर चर्चा करण्यात आली. सदर विषयावर आयुक्तांना पत्र पाठवून जाब विचारण्यात येईल व गरज पडल्यास येणाऱ्या महाराष्ट्र विधिमंडळ पावसाळी अधिवेशनात प्रश्न उपस्थित करण्यात येईल, असे आश्वासन प्रांत अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी यावेळी दिले. सोबतच स्थानिक पातळीवर आंदोलन करण्याची देखील सूचना सपकाळ यांनी दिल्या. यासोबत स्थानिक स्वराज्य निवडणुकांसंदर्भातील तयारी, आघाडीवर रणनीती संदर्भात देखील प्रांत अध्यक्षांनी रोहित साळवे यांना मार्गदर्शन केले.